जय जय रामकृष्ण हरी. ganpatibappa Morya. आज गणपतीचा सहावा दिवस आहे आणि या गणेशोत्सवात सहावा दिवस हा गुरुवार आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपण गणरायाची पूजा करणार आहोत. गुरुवारी काय विशेष वाहतात गणपतीला ते महापूजा करणार आहोत. पण तत्पूर्वी आपण काल सांगितलं की ganpatibappa Morya का म्हणतात आणि आज गणपती बाप्पाचं उंदीर वाहन काय हे आपण आज सांगणार आहोत. कथा थोडक्यात अशी आहे की द्वापार युगात पराशर ऋषी हे महान ऋषी होऊन गेले. एक गणासूर नावाचा दैत्य त्यावेळेस उंदराच्या रूपात येऊन सगळ्यांना त्रास द्यायचा. त्याने ऋषीच्या आश्रमातील कपड्यांची तसेच ग्रंथांची कुरतड केली. या जाचाला कंटाळून पराशर ऋषींनी श्री गणेशाला मदतीसाठी बोलवलं. त्यानंतरनं गणासुरात आणि गणपतीत एक भयंकर युद्ध घडलं. गणपती बाप्पाने त्याच्यावर शेवटी पाश टाकला आणि म्हटले, तू माझ्या आता आश्रयाला आलेला आहेस, तुला काय मागायचं ते माग. गणासूर धूर्त आणि गर्विष्ठ होता. तो गणपतीला म्हणाला की मला काही नको, उलट तुम्हीच मला काहीतरी मागा. मग गणपती बाप्पाने त्याचं गर्वहरण करण्यासाठी त्याला म्हटले की तू माझं वाहन बन. अशा रीतीने गणासूर नावाचं दैत्य उंदीर स्वरूपात गणरायाचं वाहन बनला आणि एवढूसा चिमुकलासा मूषक राज गणपती बाप्पाचं वाहन बनला. तर आपण आपल्या गुरुवारच्या महापूजेकडे वळतोय. महापूजा केल्यानंतरनं आजचं गुरुवारचं आहे गणपतीचं रूप आहे आणि आजच्या गुरुवार विशेष पूजेमध्ये श्री दत्तगुरु विशेष पूजा आपण गणपती बाप्पाची केलेली आहे. श्री दत्तगुरूंना मंदिरात जे आवडतं त्यांचं फूल वाहतात ते आपण फूल वाहिलेलं आहे. ते आवडतं फूल म्हणजेच गुलछडीचं फूल. तर गुलछडीच्या फुलांचा हार आपण गणपती बाप्पाला घातलेला आहे आणि फुलांची सुंदर सजावट केलेली आहे. आपण कालच पांढऱ्या पिवळ्या भगव्या झेंडूची आरास केली होती. आज लाल पिवळा मिक्स झेंडू, गुलछडी, त्यानंतरनं हा जो हिरवा पाला दिसतोय तो बऱ्याच जणांना तुळस ही वाट वाट पण ती तुळस नाही, त्याला पाचलीचा पाला पाला म्हणतात. तो हाराच्या सजावटीमध्ये वापरतात. तसेच त्याबरोबर गुलछडीचं अष्टराचं गुलाबी फुलही वाहण्यात आलेलं आहे आणि पांढऱ्या शेवंतीचं देखील फुल वाहण्यात आलेलं आहे. आपल्या स्वामी बाप्पाच्या पायाजवळ गुलाबाच्या पाकळ्यांची आरास केलेली आहे. तशी आज ही सगळी मिक्स फुलं यांचा आपण आज साज गणपती बाप्पाला केलेला आहे आपल्या. आणि त्यांच्याबरोबरच आपल्या स्वामी समर्थांना देखील पाच वेगवेगळ्या ची आरास करण्यात आलेली आहे. वटवृक्ष स्वामींचं हे दर्शन आपण घेतोय. नवीन व्हिडिओ बघणाऱ्यांसाठी माहिती की ह्या वर्षीचा गणपती बाप्पा आपला अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या रूपात आहे आणि वटवृक्षाच्या खाली आपण त्याची प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि उरलेल्या फुलांचा आपण टाकून न देता त्याचा योग्य वापर करायचा असेल तर त्याच्या बारीकशा पाकळ्या करा आणि नंतरनं गणपती बाप्पावर अशा रीतीने त्याची उधळण करा. यानंतरनं गणपती बाप्पाला गोमतर असेल, त्यानंतर गंगाजल असेल, त्याचबरोबर गुलाबाचं जल असेल, सेंट स्प्रे असतील याचाही वापर करा पूजेत. तर ही आहे गुरुवारची अतिविशेष महापूजा. आपल्या गणरायाचं विद्युत रोषणाईमधील रूप आपण पाहतोय आजच्या सहाव्या दिवशी. आणि सर्व आरती करा. सगळी महापूजा झाल्यानंतरनं रोज बाप्पासमोर सकाळी आणि संध्याकाळी नित्यनियमाने आरती घेत चला विसर्जनाच्या दिवशीपर्यंत. आजची महापूजा ही दत्तगुरु विशेष महापूजा होती गुरुवार निमित्त. स्वामी समर्थांची विशेष महापूजा आपल्या चॅनलवरती रविवारी त्याचा व्हिडिओ येणार आहे. गणपती बाप्पा त्यांच्या रूपात असल्याने त्यांना जे जे अर्पण करतात ते ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे पूजेत. तर अशा रीतीने ही महापूजा आता समाप्त झालेली आहे. आपल्या एकादशी वारी YOUtube चॅनेलवरती रोजच्या दैनंदिन महापूजा आपण पोस्ट करत असतो. आता आज संध्याकाळपासून किंवा उद्या संध्याकाळपासून आपण गणपती मंडळांचे देखावे, पुण्यातील गणपती हा टॉपिक आणणार आहे. तर चॅनलला जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी Subscribe करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगू शकता कमेंटमध्ये. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि पाहायला विसरू नका गणेशोत्सव विषय एकादशी वारी ह्या YOUtube चॅनलवरती. रामकृष्ण हरी, ganpatibappa Morya, Mangalmurti Morya, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.